हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर आज आम्ही मंदिरात गेलतो. तर तो व्हिडिओ जरा एडिटिंग करायला वेळ लागेल, त्याच्यामुळे तो व्हिडिओ उद्या किंवा परवा आपल्या चॅनलवरती नक्की येईल. तर आज बनवणार आहोत आपण रेसिपी. तर मी आज रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर <laughs> बघू शकता, इथे दोन्ही छत्र्या ठेवल्या, कारण की आज आहे रुद्राच्या पप्पाला सुट्टी आणि मग त्यांनी सुट्टी घेतली, म्हणून मग आम्ही थोडंसं बाहेर पण गेलतो, मंदिरात पण गेलतो. पण म्हटलं की तो व्हिडिओ थोडासा एडिटिंग करायला वेळ लागेल आणि आत्ता वाजले आहेत 5, तर मग म्हटलं चला आत्ता अगोदर आपण रेसिपीचा एक व्हिडिओ आज अपलोड करून टाकूयात. तर तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि आत्ता रील्स वगैरे काढल्यात आणि रुद्राज झोपलेला आहे. अजून चहा वगैरे नाही झाला, फक्त फराळ केली थोडीशी. सोमवार असल्यामुळं म्हणजे स्वयंपाक तर सकाळी पण नव्हता केला आणि आत्ता संध्याकाळी सोमवार सोडायचा आहे, तर त्याच्यामुळे संध्याकाळी मी स्वयंपाक बनवणार आहे. तर मग म्हटलं चला, थोडासा वेळ होता, तर मग काय होतं की रील्स वगैरे काढायच्या राहिला होता, मग रील्स पण काढूया म्हटलं. तर आणि आजचा व्हिडिओ आहे तो अपलोड करून आपल्या चॅनलवरती पण एडिट करून, सॉरी, अपलोड करूया. म्हणजे मला लगेच स्वयंपाकाला घ्यायला पण होईल, स्वयंपाक बनवायला. आणि रुद्राज झोपलेला आहे तोपर्यंत म्हटलं अगोदर आपलं आवरून घेऊया. तर मग आत्ता माझं रील्स काढून झाले, आत्ता मी व्हिडिओ एडिटिंग करणार आहे, मग लगेच चॅनलवरती आपल्या अपलोड करणार आहे. मग ते केलं की संध्याकाळी सोमवार सोडायला संध्याकाळी स्वयंपाक बनवायचा, कारण की सकाळी तर फक्त म्हणजे चिप्स वगैरेच खाल्लेले, तर जास्त म्हणजे साबुदाणा खिचडी वगैरे पण नाही बनवलेलं. तर म्हणून म्हटलं सकाळी तर नाही स्वयंपाक केला, आता संध्याकाळी थोडासा म्हणजे लवकर करणार होते, पण बाहेर गेलो त्याच्यामुळे थोडासा मग थकवा आल्यासारखं झाला, थोडंसं फिरलो, त्याच्यामुळं मग थोडासा आराम केला. म्हणून म्हटलं चला आत्ता स्वयंपाक करायला घेऊयात. त्याचा पण व्हिडिओ झाला तर करेल, नाहीतर मग पहिल्या सोमवारचा व्हिडिओ उद्याच्याला आपल्या चॅनलवरती नक्की येईल. तर चला आता अगोदर रेसिपी बनवायला घेऊयात. सो आज आपण बनवणार आहोत कांदा आणि डाळ. तर ह्याला कांदा डाळ पण म्हणतायत. तर चला म्हटलं आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. तर खरं तर ही रेसिपी आहे ना, ही मी अगोदरच बनवून ठेवलेली होती, म्हणजे 3-4 दिवस झाला असेल बनवून ठेवलेली होती. फक्त काय झालं की व्हिडिओ एडिटिंग नव्हतं झालं आणि बाकीचे भरपूर व्हिडिओ होते माझ्याकडे, म्हणून मग हा व्हिडिओ असाच राहिलेला होता. म्हणून म्हटलं चला आज आहे श्रावण सोमवार, आणि श्रावण सोमवारचा पण व्हिडिओ मी काढला आहे, पण प्रॉपर खूप मोठा पण नाही काढलेला, काढणं झाला, कारण की पावसाचं जास्त वातावरण आहे आणि त्याच्यामुळं थोडाच काढला आहे. पण तो एडिट करायला ना खूप जास्त वेळ लागणार आहे. त्याच्यामुळं म्हटलं की आज तर आजच श्रावण सोमवार आहे आणि आजच व्हिडिओ एडिटिंग करून तर आपल्या चॅनलवरती नाही येणार आहे. तर म्हणून म्हटलं की माझ्याकडे हा रेसिपीचा व्हिडिओ होता, तर म्हटलं हाच तुमच्यासोबत आज शेअर करूयात आणि उद्या जर टाईम भेटला तर उद्या किंवा परवा नक्की येईल सोमवारचा व्हिडिओ, म्हणजे जे की आम्ही मंदिरात वगैरे गेलतो दर्शनासाठी तो. तर आज होती ह्यांना सुट्टी, म्हणजे सोमवारची नसती मंगळवारची असती, पण आज ह्यांनी सोमवार आहे म्हणून पण घेतली आणि दर्शनाला जायचं होतं. तर ना शक्यतो आत्ता 4 किंवा 5 जे श्रावण सोमवार आहेत ना, तरी तेवढे पण आम्ही प्रत्येक सोमवारी म्हणजे वेगवेगळ्या महादेवाच्या मंदिरात जाऊन शक्यतो व्हिडिओ काढेल झाला तर. आत्ताच एक हरहरेश्वरला गेलतो, तो तर काढला आहे, पण आत्ता दुसऱ्या वेळेस बघूयात. दुसरीकडे जाणं झालं ना तर मी नक्की काढील, तर तो पण येईल आपल्या चॅनलवरती काढला तर. तर आज बनवते डाळ कांदा. ही रेसिपी ना मला खूप आवडती, म्हणजे ही जास्त करून ना आत्ता मी कुकरमध्ये बनवते, पण ही चुलीवर बनवलेली ना खूप भारी लागते. पण आता इथं कुठं चूल असणार ना, तर चुलीवर जर बनवत असाल ना तर चुलीवर नक्की बनवा, थोडासा वेळ लागतो पण खायला इतकी भारी लागते. तर आता मी म्हटलं की मी तर आता गॅसवरच बनवणार आहे आणि मेन म्हणजे शिजायला गॅसवरती खूप वेळ लागतो, म्हणून म्हटलं की आता आपण ही कुकरमध्ये बनवूयात. म्हणजे ही पातेल्यामध्येच बनवत आहेत, पण त्याला खूप वेळ लागतो शिजायला. डाळ आपण भिजून ठेवलेली नसती किंवा शिजवलेली नसती अगोदर. तर मला होती घाई आणि मी ही खरं तर रेसिपी ही मी संध्याकाळीच बनवत होते, संध्याकाळच्या जेवणासाठी. तर म्हणून मग मी जास्त पण नव्हती केली, थोडीच केली आणि ह्यांना पण जास्त नाही आवडते, मला जास्त आवडते. तर म्हटलं चला तर आज आपण ही रेसिपी बनवूयात, कारण की थोड्याशा वेगवेगळ्या रेसिपी मी पण ट्राय करत असते की म्हणजे आपल्या चॅनलवरती एकसारखं एक एक रेसिपी येऊन आहेत म्हणून थोड्याशा वेगळ्या वेगळ्या करत असते. तर आत्ता बनवते डाळ कांदा. तर त्याच्यासाठी फक्त आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ. तुरीची डाळ अजिबात नाही घ्यायची, ह्याला फक्त हरभऱ्याचीच घ्यायची आहे, दुसरी कोणतीच नाही घ्यायची डाळ कांदा करायला. आणि डाळ थोडी म्हणजे ठेवली तर शक्यतो आपण 5 ते 10 मिनटं भिजवून ठेवायची. मी तर आता ह्याला डाळ पण भिजवून घेत नाही, फक्त डाळ धुवून घेते. डाळ धुवून घ्यायची. कांदा अगदी बारीक कट करायचा, त्याला फोडणीला आपल्याला जे जे आवडेल जिरे, मोहरी, लसण, कांदा म्हणजे जे आवडेल ते टाकू शकतो आपण. आता मी ह्याला फोडणी घातली. नंतर कांदा आपल्याला आहे तो छान परतून घ्यायचा. जेवढे मसाले आहेत तेवढे पण मसाले ॲड केले तरी पण टेस्टच लागते. पण माझ्याकडे जो कांदा लसूण मसाला मिक्स, मी सगळे मसाले मिक्स करून ठेवलेले आहेत, तर मग मी तेच टाकते. म्हणजे दरवेळेस दुसरे मसाले टाकायची गरज नाही. आणि एकतर सकाळी तर खूप घाई असते, त्याच्यामुळं मग टाईम पण नाही भेटत आहे, त्यामुळं मग मी सगळे मसाले आहेत ते एकत्रित करून ठेवलेत. मग कांदा छान भाजला, त्यातले सगळे मसाले छान परतले की मग आपल्याला टाकायचे आहे धुवून घेतलेली डाळ. धुवून घ्यायची शक्यतो डाळ आपण जसं की वरण भात लावताना पण आपण डाळ धुवून घेतो, तशी एकदा धुवून घ्यायची. आणि भिजत नव्हती ठेवली मी, फक्त फोडणी घालूस तरच भिजली असेल, म्हणजे कांदा कट करूस तर आणि फोडणी घालूस तर तेवढाच वेळ भिजली असेल थोडीशी. आणि मग आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे पाणी. तर ही म्हणजे खूप आपल्याला घट्ट नाही करायची, थोडीशी रबरबीतच करायची आहे.
तर कुकरमध्ये म्हणजे जास्त पाणी नाही लागत आहे, लवकर शिजती. आणि मग आता मी कोथिंबीर पण कट करून ठेवली, ती कोथिंबीर पण टाकते. आणि आता आपल्याला ह्याला घ्यायच्या आहेत 2 ते 3 शिट्ट्या, खूप जास्त नाही घ्यायच्या, जास्त घेतल्या तर जी डाळ आहे ना ती पूर्ण पूर्णासारखी शिजेल. त्याच्यामुळे मी फक्त 2 ते 3 शिट्ट्या घेते हलक्या. मग 2 किंवा 3 शिट्ट्या झाल्या की बघू शकता अगदी 5च मिनटात भाजी तयार होती. आणि आत्ता थोडीशी ना म्हणजे थोडीशी पाणी त्यातलं वेगळं वेगळं वाटत होतं आणि डाळ आहे ती थोडीशी म्हणजे अजून वेगळी वाटत होती आणि त्याला थोडंसं तेल वगैरे सुटलं नव्हतं. तर म्हणून म्हटलं चला अजून आपण ह्याला काय करूयात, अगदी 2 मिनटं किंवा 3 मिनटं कमी गॅसवरती आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची. बघू शकता एक जीव झाली आणि एकदम मस्त झाली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.